स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
हजारो भाविकांनी घेतले आमणापूर येथील हजरत पीर गेसुदराज साहेब दरगाहचे दर्शन. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या आमणापूर येथील पीर गेसुदराज साहेब उरुसास गुरुवारपासून प्रारंभ झाला आहे. आज शुक्रवार सकाळपासूनच अनुगडेवाडी येथील कृष्णाकाठी असलेल्या पीर गेसुदराज साहेब दरगाहवर दर्शनासाठी भक्तांची रीघ लागल्याचे पाहायला मिळाली. हजारो हिंदू मुस्लिम भाविकांनी मलिदा श्रीफळ घेऊन दरगाह परिसरात गर्दी केली होती. संध्याकाळ होताच ही गर्दी वाढत गेली. यामध्ये प्रामुख्याने महिला भाविक मोठ्या श्रद्धेने उपस्थित होत्या. उरुसाच्या निमित्त गावात आलेल्या माहेरवाशिनी या निमित्ताने पीर परिसरात जमल्या. पीर परिसर व आमणापूर गावच्या मुख्य बाजारपेठेत विविध खेळणी व खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. रात्री उरुस कमिटीच्या वतीने वाजत गलप नेण्यात आला. यावेळी मोठ्या भक्तिभावाने पीर गेसुदराज साहेब दरगाहवर ऊद फुले गोडा नैवेद्य गलप चढवण्यात आला. उरुसाच्या निमित्त कमिटीच्या विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आज शुक्रवारी रात्री लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर लावण्यांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. शनिवारी दोन मार्च रोजी प्रगती विद्या मंदिर येथे दुपारी अकरा वाजता संदीप कुडचीकर यांचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होणार आहे. भीमराव जाधव व शिवनेरीचे संस्थापक अनमोल राडे, विलास जाधव यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम होत आहे. रविवारी तीन मार्च रोजी खारा नैवेद्य आहे. रविवारी रात्री नऊ वाजता कमल वनिता राणी कराडकर यांचा बहुरंगी लोकनाट्य तमाशा होणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजन उरुस कमिटी, गावातील तरुण व ग्रामस्थ यांनी केले आहे, अशी माहिती उरुस कमिटीचे वसंतराव पवार, माजी सरपंच आकाराम पाटील, वसंतदादा साखर कारखाना संचालक सुरेश पाटील यांनी माहिती दिली. तर सालाबादप्रमाणे होणारे भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान यावर्षी रद्द करण्यात आले आहे. याची पंचक्रोशीतील येणारे मल्ल वस्ताद कुस्तीप्रेमींनी नोंद घ्यावी, असे आवाहन यावेळी करण्यात आले.